दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस जव्हार नगर परिषद क्षेत्रात नगर परिषदेमार्फत गोरगरीब सामान्य नागरिकांसाठी बनवण्यात आलेले हॉल आदिवासी भवन धूळ खात आहे. नगर परिषदेनं आदिवासी भवन हॉल सामान्य नागरिकांसाठी छोटे छोटे कार्यक्रमासाठी तसेच गोरगरिबांच्या लग्न समारंभ सरकारी दारात होऊन गरीब नागरिकांसाठी मदत होण्याकरिता तयार केला होता. जव्हार तहसील कार्यालयाची जुनी इमारत मोडकळीस आल्याने तोडून नवीन इमारत बांधण्यासाठी तहसीलदार कार्यालयाला पर्यायी जागा म्हणून आदिवासी भवन या ठिकाणी देण्यात आलं होते. दोन ते तीन वर्षात ठेकेदारानं तहसील कार्यालयाची इमारत तयार केली. त्यानंतर पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन करून आदिवासी भवन खाली करून तहसीलदार कार्यालय परत त्याच जागी सुरू झाले. परंतु आज आपण आदिवासी भवन या ठिकाणी विनाकारण सामान ठेवून त्या हॉलची परिषदेनं अतिशय दुर्दशा ठेवली आहे. आदिवासी भवन या इमारतीला नगरपरिषदेनं साठ ते सत्तर लाख रुपये खर्च करून लग्न समारंभासाठी तसेच छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी सामान्य नागरिकांसाठी भाडेतत्वावर देण्यासाठी नव्यानं तयार करण्यात आली. त्याचा फायदा परिषदेला पण होता, पण आदिवासी भवन या हॉलचा गोरगरीब सामान्य नागरिकाला तसेच नगरपरिषदेला कुठल्याही प्रकारचा फायदा न होता ही इमारत धुळखात पडलेली आहे. जव्हार तालुक्यातील व शहरातील तमाम गोरगरीब सामान्य नागरिकांनी नागरिकांची मागणी आहे, आदिवासी भवन हॉल पहिल्यासारखा गोरगरिबांसाठी खुला करा. एक जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये परत त्याचं उद्घाटन करा. जव्हारवरून जहीर शेख.
हा बघा, आदिवासी भवन हा उघडा पडलेला आहे. याकडे परिषदेचा पूर्णपणे दुर्लक्ष होताना दिसत आहे.
हे बघा, आदिवासी भवनची इमारत. इथे एका प्रकारे जंगल तयार झालेलं आहे. या इमारतीकडे परिषदेचा पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. ही इमारत सामान्य नागरिकांसाठी हा हॉल आहे. हा हॉल आहे सामान्य गोरगरीब नागरिकांसाठी, छोटे मोठे कार्यक्रमासाठी साठी तसेच गरिबांच्या लग्नासाठी नगर परिषद भाडेतत्वावर देत होती. या ठिकाणी तहसीलदार कार्यालय पर्यायी जागा म्हणून तहसीलदार कार्यालय ही जागा दिली होती. तहसीलदार कार्यालय नवीन तयार होऊन जवळजवळ सहा आठ महिने होऊन गेले, तरीसुद्धा आदिवासी भवनची इमारत हा हॉल खाली करण्यात आलेला नाही. हा गेट असाही असाच उघडा सोडून दिलेला आहे.